बाप्पा दहा दिवस आपल्या घरी आप्तासारखा राहायला येतो, प्रेम घेऊन येतो आणि जाताना मनाला स्पर्श करून जातो. त्याच्या या मुक्कामात आपण त्याच्यावर किती प्रेम करतो हे दाखवणं हीच खऱ्या नैवेद्याची भावना. नैवेद्य म्हणजे फक्त अन्न दाखवणे नाही, तर आपण जसा मानाचा पाहुणा आल्यासारखं बाप्पाला सगळं प्रेमाने वाढणं, खाणं दिल्यासारखं समजून सेवा करणं. या कथेत बाप्पाला वाढताना, आग्रह करताना, त्याची काळजी घेताना जी भक्तीची ऊब आहे ती प्रत्येकाच्या मनाला भिडेल. कथा ऐका आणि अनुभव घ्या. पानातील मेव्यापेक्षा मनातील भावाचा भुकेला आहे आपला बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाप्पा दीड दिवस ते दहा दिवस आपल्या घरी एक आप्त म्हणून राहायला येतो. येताना खूप खूप आशीर्वाद घेऊन येतो आणि जाताना मनाला चटका लावून जातो. मग तो आपल्या घरी असताना त्याची आस्तिवाईकपणे सरबराई करायला नको का? सहजपणे विचारतो आपण. देवाला नैवेद्य दाखवला, उद्या त्यानेही सुख फक्त दाखवलं तर? मुळात त्याचंच घेऊन त्यालाच देतोय तर ते कधी दाखवण्यापुरतं नसावं, हो ना? मग हा नैवेद्य अर्पण कसा करावा? सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे अन्न आपण खाणार त्याच अन्नाचा नैवेद्य असावा. एरवी कोणी तोंडही लावणार नाही अशी बाजारातली पाच फळे देण्यापेक्षा घरात जे उत्तम असेल तेच ठेवा. फळंच हवीत असं मुळीच नाही. जेवणाचं ताट ठेवण्यापूर्वी बिनधास्त तो स्वयंपाक चाखून बघा. चुकून जर आळणी किंवा खारट असेल तर देवाने तसंच खायचं का? आता हे ताट सगळं एकदम वाढू नका, तर घरातल्या व्यक्तीला वाढतो तसंच वाढा आणि तेवढंच वाढा. आता समोर बसून त्याला विचारा, बाप्पा आवडलं का रे? बघा तो होच म्हणतो. दोन मिनिटांनी परत गरम तव्यावरील पोळी तसेच मोदकही वाढा. आग्रह करा की एवढे मोदक संपवलेच पाहिजेत तो बाप्पा. मधून मधून पेल्यात तांब्यातून पाणी ओतून प्यायला द्या. शेवटी वाफाळलेल्या भाताची मूद वाढून त्यावर गरम गरम वरण तूप वाढा. स्वतः लिंबाची फोड पिळा. बघा चुकून बी तर नाही ना पडली. आधी विचारा, बाप्पा पोट भरलं का रे, घेऊ का पान? आणि मगच ताट उचला. ओलसर रुमालाने हलकेच बाप्पाचा उजवा हात आणि ओठ टिपून घ्या. असेल तर तांबूल पण द्या किंवा स्वीट डिश म्हणून मस्त आईस्क्रीमसुद्धा. आता रोषणाई थोडी मंद करून बापाला थोडी विश्रांती घेऊ द्या, तोवर आपली जेवणं होतील. पानातल्या मेव्यापेक्षा मनातल्या भावाचा भुकेला आहे आपला बाप्पा. त्याला दहा दिवसात एकदा तरी असा जेवायचा आग्रह नक्की करून बघा आणि पहा आनंदाचे किती मोदक आपल्याला मिळतात ते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.